पुण्यातल्या काही मानवी वसाहतींमध्ये बिबट्या आढळून आल्याच्या घटना सर्रासपणे समोर येत असतानाच आता एक पुण्यातून धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. काल दुपारी या ठिकाणी कात्रजचे जे प्राणी संग्रहालय आहे त्या प्राणी संग्रहालयाच्या बाजूलाच एक अनाथालय आहे प्राण्यांचंच आणि याच अनाथालयामधून एक बिबट्या पळून गेल्याची घटना घडली. मी आता कात्रजच्या प्राणी संग्रहालयाबाहेर उभी आहे. तुम्ही जर आता या ठिकाणी पाहिलं तर असं आपल्याला पाहायला मिळतंय की हा जो बिबट्या आहे तो या कात्रज प्राणी संग्रहालयाच्या आवारामध्येच आहे. काही सीसीटीव्ही फुटेजमधून सुद्धा तो आढळून आलेला आहे आणि या बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी आता रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे. म्हणजे तुम्ही जरी आता या ठिकाणी पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेला आहे. काही सुरक्षा अधिकारी सुद्धा आहेत, कर्मचारी आहेत. हे सर्वजण पूर्णपणे खात्री बाळगताना पाहायला मिळतात की कुठल्याही प्रकारे काही अनुचित प्रकार या ठिकाणी घडणार नाही. त्याचबरोबर आज संपूर्ण बाग जी आहे ती बंद ठेवण्यात आली आहे. म्हणजे या ठिकाणी जरी तुम्ही पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात बाहेरचे जे पर्यटक असतात, जे खास हे प्राणी संग्रहालय बघण्यासाठी येत असतात, ते सुद्धा उभे आहेत. बाग बंद असल्याची माहिती अनेक जणांना नसल्यामुळे बागेसाठी बाग बघण्यासाठी जे पर्यटक येत असतात ते आजही येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र असं असून सुद्धा सध्या बाग बंद ठेवण्यात आलेली आहे. बिबट्याला रेस्क्यू करण्याचं काम जे आहे ते चालू आहे. हा बिबट्या काही दिवसांपूर्वीच या अनाथालयामध्ये आला होता आणि त्यानंतर आता हा बिबट्या पळून गेल्याची घटना घडली आहे. मात्र हा बिबट्या प्राणी संग्रहालयाच्या आवारात असल्यामुळे बाहेरच्या लोकांना यापासून कुठलीही भीती नाही असं इथल्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. हा बिबट्या जो आहे तो दिवसा बाहेर पडणार नाही, तो संध्याकाळीच बाहेर पडेल अशी सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते आणि याच सगळ्यावरती आम्ही इथल्या अधिकाऱ्यांशी सुद्धा बातचीत करणार आहोत. माझ्याबरोबर इथल्या डेप्युटी डायरेक्टर आहेत. मॅम, काय सांगाल, नेमका बिबट्या कधी पळालाय?
ओके, नमस्कार. मी माझं नाव डॉक्टर सुचित्रा सूर्यवंशी जोशी. तर साधारण मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या इथे हम्पी कर्नाटक येथून एक नर बिबट्या ॲनिमल एक्सचेंज प्रोग्राम अंडर आणण्यात आला होता. आणि कसं आहे की एक प्रोटोकॉल असतो की आलेला ॲनिमल आपण एक्झिबिटमध्ये न ठेवता विलगीकरण कक्षात ठेवत असतो. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की जिथे आपलं पहिले पूर्वी अनाथालय होतं, प्राणी अनाथालय, तिथे तो विलगीकरण कक्षामध्ये ठेवला आला होता ठेवण्यात आला होता. आणि साधारण काल सकाळी नऊच्या सुमारास विलगीकरण कक्षातून आम्हाला कळवण्यात आलं की तिथे जो बिबट्या आहे तो साखळ म्हणजे जे चेन असते पिंजऱ्याची ती वाकवून निसटल्याचं त्यांनी आम्हाला कळवलं. मग जसं आम्हाला कळलं तसं संचालक सरांच्या आदेशानुसार मग आम्ही पहिले C C T V footage check केलं. तर साधारण सकाळी पहाटेच्या सुमारास तो विलगीकरण कक्षातून म्हणजे अनाथालयाच्या कक्षातून झूच्या प्रिमायसेसमध्ये आम्हाला पाच वाजता आढळला. पण हा म्हणजे आता सध्या तो झूच्या प्रिमायसेसमध्येच आहे आणि सध्या सो शोध मोहीम सुरू आहे. म्हणजे आपण फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि दोन तीन rescue teams at a time आता सर्च मोहीम सुरू आहे. आणि आपण काय केलेलं आहे की जो झू हे आहे तो झू आज आपण बंद पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. आणि जे झूचे से आउ आउटलेट्स आहेत म्हणजे जिथून आपण शक्यता आहे की तो निसट म्हणजे बाहेर पब्लिकमध्ये याचे जे हे आहेत आउट आउटलेट्स ते सगळं आपण बंद केलेले आहेत आणि सध्या प्र प्रशासनाच्या मार्फत शोध मोहीम सुरू आहे. जसं हे होईल तसं मग कळवण्यात येईलच पुढील हे.
नेमकी कशा प्रकारे शोध मोहीम चालू आहे? पिंजरे लावण्यात आलेत का की मॅन टू मॅन असं काही चालू?
नाही, दोन्ही प्रकारचं चाललंय. म्हणजे सध्या आपल्या I T डिपार्टमेंटकडून ड्रोनही मागवण्यात आलेले आहेत, plus C C T V footage आपल्याकडे एकशे एक C C T V footage camera आहेत, त्यांचं सर्चिंग कंटिन्यू, त्यांचं मॉनिटरिंग चालू आहे. प्लस मॅन टू मॅन आपण हे केलेले आहेत, जी पूर्ण सुरक्षा विभागाचे कर्मचारी इथे म्हणजे गस्त घातलेली आहे त्यांनी. आणि अजून एक म्हणायचं की सध्या ड्रोनच्या नुसारही त्यांचा प्लॅन आहे, म्हणजे आपण डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅनमध्ये ड्रोनच्या साह्यानेही सर्च करायचं सुरू ठेवलेलं आहे.
मॅम, एक वेगळा क्वेश्चन आहे की या बिबट्याचं नाव काय आहे, त्याचं वय काय आहे आणि एकंदर एखाद्या प्राण्याचा एखादा स्वभाव असतो की तो अग्रेसिव्ह असतो किंवा काही प्राणी शांत असतात, तर तशा पद्धतीने त्याचं काय आहे?
ठीक आहे. ॲक्च्युली कसं आहे की ॲनिमल एक्सचेंज प्रोग्राममध्ये आला आहे, सध्या तरी त्याचं काही नाव नाही आहे, पण साधारण तो आठ वर्षाचा मेल म्हणजे नर बिबट्या आहे. आणि माझं एवढंच पर्यटकांना किंवा पुण्यातील नागरिकांना आव्हान असेल की बिबट्या हा प्राणी आहे तर तुम्ही आपण असं आपण ऐकतो की घुंकार हे असं तसं न हे करता आपण तुम्ही एक हे करा की तो आहे म्हणजे तो कॅप्टिव्ह बॉर्न आहे, म्हणजे तो पाळीव ह्याच्यामधलाच आहे, त्यामुळे असं काही तो कुणाला लगेच इजा करेल किंवा असं काही होणार नाही आहे. तर थोडंसं नागरिकांनी थोडंसं शांतता हवी आणि या न्यूजला जास्त हे नाही देत येता म्हणजे त्याचं लोकांनी म्हणजे कसं आहे की थोडंसं कोऑपरेट केलं पाहिजे. आणि तो प्राणी म्हणजे आता जरी हे असेल तरी तो नरभक्षक वगैरे असं नाही आहे काही की पुढे काही ॲक्सिडेंट्स होऊ शकतात.
मॅम, तुमच्याच बोलण्यातून आता असं आलं की लोकांनी थोडंसं भीती कमी ठेवली पाहिजे, पण तो या प्रिमायसेसच्या बाहेर जाणार नाही याची खात्री आहे का?
हे बघा, सध्या फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, रेस्क्यू टीम आहेत दोन तीन, आणि प्लस आपलं पूर्ण पुणे महानगरपालिकेचा सुरक्षा विभाग, त्याचे हेड सगळ्यांचे अधिकारी इथे स्वतः उपस्थित आहेत आणि सध्या सर्च मोहीम सुरू आहे. ॲक्च्युली पूर्ण हे प्राणी संग्रहालय आहे, त्याच्या पूर्ण साईडला सीमाभिंती आहेत साधारणतः, म्हणजे आता मला याचं हा एकदा एक्झॅक्ट सांगणार सांगता येणार नाही, पण या पूर्णही आहेत. आणि बिबट्या हा पाळीव असल्यामुळे शक्यतो फूडच्या सोर्समध्ये तो बाहेर भटकंती करणार नाहीये, कारण का सकाळी साडेपाच वाजता तो इथेच स्पॉट झालेला आहे, तर तो प्राणी संग्रहाच्या आवारातच आहे आणि ज्या ठिकाणी शक्यता आहेत त्या ठिकाणी सर्च मोहीम सुरू आहे.
नक्कीच आपण पाहिलं की हा बिबट्या जो आहे तो या प्रिमायसेसच्या बाहेर जाणार नाही याची खात्री इथल्या सर्व अधिकाऱ्यांना आहे. त्यामुळे बिबट्या बाहेर येईल का किंवा तो मानवी वसाहती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी येऊन तो काही आपल्याला घातपात करेल का अशी शक्यता तशी कमीच वर्तवण्यात येते. मात्र दिवसाच्या वातावरणामध्ये किंवा उजेडामध्ये हा बिबट्या सापडणं थोडंसं अवघड असल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे. त्यामुळे बिबट्याची ही जी शोध मोहीम आहे ती संध्याकाळपर्यंत चालेल. उद्या बुधवार असल्यामुळे उद्या सुद्धा बाग बंद आहे, त्यामुळे उद्याचा दिवस सुद्धा या सर्व अधिकाऱ्यांच्या हातात असणार आहे. त्यामुळे हा बिबट्या नेमका कधी रेस्क्यू होतो, त्याला पकडण्यात यश येतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म.
ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.